नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे सानूला कलर आणून दिलेला आहे. तर सीमा विचारते, कुणी सांगितलं तुला माझ्या मुलीला इथे गिफ्ट आणून द्यायला? असं सगळं इथे चालू आहे. बघूया आता पुढे काय काय घडणार आहे प्रेक्षकांनो. इंटरेस्टिंग आहे बरं का, शेवटपर्यंत बघत राहा तुम्ही. तर इथे तुला कोणी सांगितलं असं विचारल्यानंतर आई पण इथे बघायला लागतायत एकदम आणि त्या म्हणतात, सीमा अगं असं काय बोलतेस तू, असं म्हणून आई तिला विचारतायत आणि किती प्रेमाने ती घेऊन आली आहे सानूसाठी काहीतरी. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते, आई अहो सानू लहान आहे अजून, तुम्हाला माहिती आहे ना मागच्या वेळेला तिने काय केलं होतं, स्केच पेन अख्खच्या अख्खं तोंडात घालून ना अख्खं जीभ निळी करून ठेवली होती. हे असले भडक कलर ना टॉक्झिक असू शकतात ना, म्हणून मी विचारलं लहान मुलांना काय द्यायचं काय द्यायचं नाही हे हिला काय माहिती, असं म्हणून हिने देण्याआधी मला विचारायला नको का असं विचारलं होतं. मग स्वीटी म्हणते, ये तो मी बघून आणलंय, म्हणजे हे बघा ना ह्याच्यावर लिखा है इसमें की सेफ फॉर किड्स बिलो 5 असं लिहिलेलं आहे ह्याच्यावर, असं मी ते तिला म्हणजे बघून आणलं, हे बघा ना तुम्ही, असं म्हणून ती पॅकेट जे सीमाकडे देते, ये लो देखी असं म्हणते. आणि मग आई खुश होतात बरं का तिनं बघून वगैरे आणलं म्हटल्यानंतर. मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते, मैं और सानू अब रोज ड्राइंग बनाएंगे हो ना. मग मम्मी आपको पता है हमने तो गाना ही बनाया है, असं म्हणून आता स्वीटीने सांगते. आणि मग आपला गाणं सुनाय, कागज पर कलर हो हो हो, कागज पर कलर हो हो हो, हाथों पे colour no no no, very good, असं म्हणून दोघी इथे हसतात आणि सीमा तिच्याकडे बघतच राहिले बरं का. आई पण म्हणतायत किती छान आई, आजी देखा हमारे पेंटिंग कितनी बढिया है देखो ना, असं म्हणून ती आईंना पण इथे बोलून घेते. मग आई पण बसतायत, काय सुंदर काढलंय. मग त्याच्यात सीमा म्हणते, पण आई हे किती ठिसूळ आहेत, असं ती तोडते तो अक्षरशः खडू आणि ना भरलेलं उरलेलं पाकिट जे काही आहे खडूंचं ते असं अक्षरशः टेबलवर असं फेकते. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते, 2 दिवसात त्याचे सानू नाहीचे तुकडे तुकडे करील बरं का, ह्याचा काय उपयोग, असं म्हणून तिनं अक्षरशः ते टाकलंय. म्हणजे एखाद्यानं चांगली वस्तू आणली तर त्याचं कौतुक करायचं राहिलं बाजूला, पण हिचं काय वेगळंच चालू आहे. पण आई लगेच म्हणतात, अगं काही नाही, छान आहेत ते, मी सांभाळून ठेवीन, तू नको काळजी करूस, असं आता आईने सांगितलंय बरं का सीमाला. त्यामुळे सीमाची बोलती बंद झाले. आणि मग आई स्वीटीला पण म्हणतात, छान आहेत हा रंग, थांब, thank you Sweety काकी, असं म्हण सानू तिला असं म्हणून सांगतात. मग त्याच्यानंतर आता चला आपण बोलत का बसलोय, चला चला उठा जेवायला जाऊया, असं म्हणून इथे सगळी उठून जातात. आणि आता खरी मजा आहे बरं का, कारण समीर आणि सीमा तर चालले जेवायला, कारण सीमाने सांगितलं तसं समीरला, आणि दोघे एकमेकांकडे खानाखुणा करत असतात. तोपर्यंत बाबा विचारतात, समीर अरे तू कुठे चाललायस का, कुठे निघालायस का तू? मग त्याच्यानंतर सीमा म्हणते, बाबा आम्ही बाहेर चाललोय. आता बाबा म्हणतात समीरला की तू काही बोलला नाहीस अरे, असं म्हणजे अचानक. मग त्याच्यानंतर असं बघितलंय, दोघं एकमेकांकडे बघतात. मग समीर म्हणतो, मग मीच विसरलो तुम्हाला सांगायला, असं आता समीरनं बाजू सावरून घेतले बरं का.
मग बाबा म्हणतात, अरे याला काय अर्थ आहे, हे सगळं केलं याला. मग तोपर्यंत आई येतात, अहो मी काय म्हणते, जाऊ दे ना त्यांना, त्यांचं वय आहे, तरुण आहे ती, आपलंच चुकलं, आपल्या घरात दोन तरुण मुलं आहेत, त्यांच्या दोन सुंदर सुंदर बायका आहेत, ती मुलं काय आपल्यासारखी काय घरात बसून पत्ते खेळणार का अंताक्षरी खेळणार? जाऊ दे ना त्यांना, आपण अपेक्षा करणं चुकीचं आहे, त्यांनी ठरवलंय ना तर त्यांना जाऊ देत बाहेर, असं म्हणून बाबांनी आता आई म्हणजे आईने आता बाबांची समजूत घेतली. सीमा समीर तुम्ही जा बरं, मस्त बाहेर जा आणि एन्जॉय करा, असं आता आईनं सांगितलंय. मग सीमा खुश होते, हां हां. मग त्याच्यानंतर स्वीटीला विचारते आई की तुम्हारा और मकरंद का कुछ ठरा है क्या? मग बाबा पण विचारतात, तुम्हारा और मकरंद का कुछ प्लॅन हुआ है का बाहेर जाने का? मग तो ती म्हणते बाहर नहीं तो. मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते की नहीं तो हमारे यहाँ ना हम सब घर में एक साथ ही न्यू ईयर मनाते थे, मतलब मैं, पिताजी, माँ और भैया, हम सब टीवी पे कुछ मूवी देखते क्या आज अच्छा कोई प्रोग्राम देखते थे और गेम्स खेलते थे. वो क्या है ना, मेरे पिताजी ना 31st के रात बाहर जाने के एकदम खिलाफ है, इसीलिए हम घर में सब सेलिब्रेट करते थे, बड़ा मज़ा आता था. अब भले ही मैं मेरे माँ और पिताजी के साथ नहीं हूँ, लेकिन मैं मेरे आई बाबा के साथ तो हूँ न, मेरे आई बाबा तो मेरे साथ है, असं तिथे सांगत असते. तोपर्यंत सीमाचा चेहरा बघा कसा होता प्रेक्षकांना, तुम्ही नुसता बघतच राहा सीमाकडे. स्वीटी म्हणते मेरा नया परिवार मेरे साथ है, तो भला मैं बाहर क्यों जाऊंगी, मैं तो कहीं नहीं जाऊंगी, मैं इधर ही रहने वाली हूँ, आपके साथ 31st celebrate कर रही हूँ, असं ती इथे सांगते. आणि समीर सीमाकडे बघतोय, सीमा समीरकडे बघतेय, असं चाललंय. आणि आता मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते की हम सब ना खाना खाने के बाद हम गेम खेलते हैं, मुझे ना बहुत सारे गेम आते हैं, अंताक्षरी है जैसे कि अंताक्षरी, हाउजी या दमशेरास, नहीं तो हम ना पिक्शनरी खेलते हैं, उसमें ना सानू को मज़ा आएगा, उसमें उसके ड्राइंग बनाने होते हैं, है ना सानू? हो काकी, असं इथे सानू म्हणते बरं का. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते की आपण एक टीममध्ये आहोत, असं ती मराठी बोलायचा प्रयत्न करते बरं का स्वीटी. आणि स्वीटी सगळं जे काही सांगत असते तर आई बाबासुद्धा त्याच्याकडे इथे कौतुकाने बघत असतात. आणि आता सानू म्हणते मम्मा आपण नको ना जाऊया गं मम्मा, आपण गेम खेळूया ना गं मम्मा प्लीज, असं म्हणून आता स्वीटीला म्हणजे स्वीटीचं ऐकून सानू इथे सीमाला सांगते की आपण जाऊया नको. आणि सगळे आता सीमाकडे बघतात आणि सीमा काय विचार करते तर आत्ता बाहेर पडलीस तर या स्वीटीला मोकळं रान मिळेल, उद्या या घरची आवडती सून हीच होईल, तू नाही, त्यामुळं तुझं ध्येय खूप मोठं आहे, आत्ता तुला माघार घ्यावी लागेल तरी हरकत नाही, पण उद्या होणाऱ्या फायद्याकडे लक्ष ठेव, शेवटी घराच्या पेपर्सवर कारण हेच सही करणार आहेत, त्यामुळे चुपचाप तू इथे घरी थांब, असं इकडे आता सीमाच्या मनात विचार चाललाय. आणि बाबा सीमाकडे बघतायत बरं का, सीमा काय सांगते, तर सीमा ओके बेटा असं म्हणते. आणि सगळ्यात महत्त्वाची रिॲक्शन मला कोणाची वाटली माहिती आहे का प्रेक्षकांनो, आता सीमानं घरातच थांबूयाला परवानगी दिली आहे, बाहेर जायचं नाही असं सांगितलंय, तर इकडे समीरचा चेहरा आ असा झालाय बरं का, समीर असा बघत राहिलाय तिच्याकडे.
मला 2 मिनटं ना समीरचा चेहरा बघूनच हसायला आलं, आ असं करते. आणि मग त्याच्यानंतर समीर सानू एवढं म्हणते तर आपण थांबूया, आपण नको कुठे जाऊया असं म्हणून आणि परत ती समीरला सांगते आणि समीर हसतोय. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणते असं नको करू सीमा, तुम्ही ठरवलंय ना तर तुम्ही जा, सानू राहील माझ्याकडे, हो की नाही सानू बाळा? मग त्याच्यानंतर म्हणते नाही आई सॉरी, म्हणजे तुम्ही एवढं सगळं केलंय मला काहीच माहिती नव्हतं असं आणि म्हणते बरं का. आणि समीर अजून बघतोच आहे तिच्याकडे. मग आम्ही थांबतो ना असं म्हणून आता सांगते ती परत, समीर चालेल ना तुला, म्हणजे आपण सगळे मिळून 31st celebrate करूया असं म्हणून इथे ती सांगते. आणि आता समीरला विचारल्यानंतर समीर म्हणतो ओहो ओ हो हो चालेल असं म्हणतो तो इथे, ठीक आहे चालेल असं म्हणून आता सांगितलंय. मग त्याच्यानंतर आई म्हणतात चला आज बऱ्याच वर्षांनी किल्लेदार फॅमिली एकत्र सेलिब्रेट साजरा करणार आहे. मग त्याच्यानंतर समीर म्हणतो नुसता साजरा नाही करणार, तुझ्या हातचा गाजराचा हलवा खात खात साजरा करणार, सानू बेटा ये बाळा असं म्हणून स्वीटी तू मकरंद को बुला कर लाव असं म्हणून स्वीटीला सांगितलं जातं. तर इकडे समीर हळूच येतो आणि सीमाच्या पाठीमागून thank you म्हणतो आणि सीमा तेवढीच खुश होते बरं का. आणि इकडे ना आता केक करताय, कोणतरी केक करते बरं का स्वयंपाकघरात. तर कोण आहे माहिती आहे का, आई स्वयंपाकघराच्या बाहेर आहेत, समीर छान इथे केक करतोय आणि आईसारख्या फेऱ्या मारतायत आणि आता जाऊ का नको आतमध्ये, आता जाऊ का नको आतमध्ये असं चाललंय त्यांचं. खूप साऱ्या फेऱ्या मारतात आणि दार उघडून त्या आत जातच असतात. तोपर्यंत समीर म्हणतो ए नाही या नाही या, कुणीच आत यायचं नाही. मग त्याच्यानंतर बाबा इथनं बोलत असतात की शुभा पुढच्या वर्षी आपण ना 31st बोरथळला साजरं करूया, काय काय चाललंय काय तुझं, आईंचं लक्षच नसतं. मग आईच्या डोक्यात विचार काय येतो माहितीये का, समीर केक करतोय खरं, ह्याने किती भांडी काढून ठेवली असेल, किती पसारा करून ठेवला असेल असं म्हणून चाललंय आईंच्या मनात इथे धाकधूक. आणि समीरनं तर तंबी दिली आत यायचं नाही म्हणून. मग त्याच्यानंतर आईला विचारतात अहो काय चाललंय तुझं, मग आई म्हणतात बघा ना माझ्याच किचनमधनं बाहेर काढलंय. मग समीर इथे हसत आतमध्ये केक करतोय. बाबा म्हणतात पुढच्या वर्षी ना आपण बोरथळला सेलिब्रेट करूया 31st. मग तर आई म्हणतात मी तुम्हाला सांगते ना आत काय चाललंय ते मला माहिती नाही असं त्याला वाटतंय, पण मला बरोबर माहिती आहे समीर केक करतोय, अगदी आरामात मजेत काम चाललंय त्याचं, पण केवढी भांडी काढून चालली असतील, केवढा पसारा केला असेल. बाबा म्हणतात ए ते जाऊ दे ग, तू काहीतरी खास सांगणार होतीस त्याचं काय सांगणार आधी ते सांग. मग आई म्हणतात ते सांगते केक कापल्यावर सांगते. मग बाबा म्हणतात केक कधी कापणार, 12 वाजले. मग आई म्हणतात अहो 12 वाजायला 5 मिनटं बाकी आहेत अजून, काहीतरीच काय असं. आणि बाबा विचारतात परत आणि म्हणतात अरे हो करेक्ट, काय मी माझं घड्याळ ना पुढे लावलं होतं ना ऑफिसमध्ये उशीर होऊ नये म्हणून 5 मिनटं घड्याळ पुढे लावलं होतं, तर आता बरोबर बरोबर म्हणून ते म्हणतात. मग आई म्हणतात हो मला माहिती आहे. बाबा म्हणतात खूप झाली ना वेळेची शर्यत, जगाच्या पुढे धावण्यापेक्षा निवांत जगाच्या मागे रेंगाळत धावणं चांगलं नाही का असं म्हणतात. आणि घड्याळाची जी काही पुढे केलेली वेळ असते ती मागे करतायत इथे. आणि या दोघांच्या गप्पा चालल्या आहेत तोपर्यंत इकडे घड्याळाचं म्हणजे टायमिंग व्यवस्थित लावलेलं आहे बघ म्हणून दाखवत आहेत. आणि समीर आता छान असा केक करतोय आणि मग तो असा छान घेऊन येतोय केक.
आणि चला केक तयार आहे. आणि मग सगळे मिळून इथे केक कापतात. आई इकडे आवरायला जाणार असतात पसारा, पण त्याच्या आधी भांडी किती काढलीस हा प्रश्न विचारतात. मग समीर म्हणतोय ते तुझ्यावर गेलोय मी, सगळं व्यवस्थित आवरून ठेवलंय असं सगळं सांगतात. आणि मग चला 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 केक कापूया असं म्हणून इकडे सगळे केक कापतात छानपैकी 31st celebrate करायला. प्रत्येकाला इथे केक भरवलं जातंय. आणि मग त्याच्या त्या छान बॅकग्राऊंडला गाणं लागतंय बरं का, दोघांनी विणून रेशीम धागे बांधले मायेचे घरकुल. छान वाटतं असं सगळं एकत्र सेलिब्रेट करताय. बरं ते सांगा तुमचा 31stचा प्लॅन काय आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तुम्ही सेलिब्रेट करता का 31 डिसेंबर हे सुद्धा सांगायला विसरू नका. तर तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा मी आत्ताच देते, तशा उद्या देईनच, पण तरीसुद्धा आत्ताच तुम्हाला येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथे बघा प्रेक्षकांनो, सगळ्यांनी केक खाऊन आता सगळे अंगणात इथे शेकोटी पेटवून बसलेले आहेत. आणि समीर आता प्रत्येकाला विचारतोय की तुमचा नवीन वर्षाचा संकल्प काय आहे, तुमचा सुद्धा नवीन वर्षाचा संकल्प काय आहे हे सांगायला विसरू नका बरं का प्रेक्षकांनो. केक छान झाला होता असं कौतुक होतंय. मकरंदला संकल्प विचारल्यानंतर मकरंद म्हणतो संकल्प वगैरे I don't believe that, म्हणजे आपलं जे काम आहे त्याच्यासाठी आपण मेहनत करायची, ते प्लॅनिंग करायचं आणि ते मिळवायचं, उगीचच आधी बडबड करण्यात काय अर्थ आहे ना, असं त्याला वाटतं. आणि मला पण हा मुद्दा बरोबर वाटला बरं का, म्हणजे खरंच आपल्याला हवं ते मिळवायचं. आता स्वीटीला विचारलं जातंय तुझा संकल्प काय आहे या वर्षीचा, तर स्वीटी काय सांगते, मला मराठी शिकायची आहे. मग त्याच्यानंतर समीर म्हणतो शिकशील, तुझा प्रयत्न चांगला आहे पण ते शिकायचं आहे असं म्हणून सांगतो. मग त्याच्यानंतर इकडे स्वीटी पण म्हणते शिकायचं. मग आता समीर सगळ्यांना संकल्प विचारतोय, तर बघूया पुढे कोण कोण काय काय संकल्प सांगते. तर त्याच्यानंतर सानुडीला विचारतात की तुला काय करायचं आहे, नवीन काय करायचं आहे आपल्याला, तर बाबा मला ना तुझ्यासारखं टॉल व्हायचं आहे असं इथे ती सांगते बरं का. छान आहे ना, किती निरागस जग असतं लहान मुलांचं. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो मी ठरवलंय की या वर्षी एक नवीन भाषा शिकायची. आता समीरचा संकल्प ऐकून सीमाचं तोंड बघा कसं झालंय. आणि मग त्याच्यानंतर तो म्हणतो की स्पॅनिश शिकणार आहे मी म्हणून. आता मग सुयानू म्हणते बाबा मला पण. मग त्याच्यानंतर मग आपण दोघं ना स्पॅनिशमध्ये मिळू, आपलं सिक्रेट आपण बोलूया स्पॅनिशमध्ये. मग त्याच्यानंतर समोर म्हणतो गुड आयडिया, म्हणजे आपण दोघं स्पॅनिशमध्ये बोलूया, म्हणजे आईला काही कळणारच नाही, असं सगळं चालू असतं. मग आई म्हणतात तोपर्यंत आपल्यातली कोड लँग्वेज होणार ती, असंच इकडे समीर सांगतो. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते असंही तू काय बोलतोस ते कुठे कळतं मला. तर आता असं बोलल्यानंतर स्वीटी बघायला लागते. मग त्याच्यानंतर समीर म्हणतो ए सिरियस नको, जोक मारला तिने. मग आई म्हणतात भाषा कुठलीही शिका पण घरात मात्र एकच भाषा बोलायची असं म्हणून आता आईने ते सांगितलंय. आणि मग ते तुझी गॅलेक्सी बोलते ते चालतं वाटतं असं बाबा विचारतात. गप्प बसा तुम्ही लगेच असं आई म्हणते. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात मी असं कसं गप्प बसू, माझा संकल्प मी कुठे सांगितलाय, माझा संकल्प आहे बोरथळ असं म्हणून आता बाबांनी सांगितलंय. मग सीमा लगेच खुश होते आणि लगेच सीमा म्हणते की माझा संकल्प मी सांगते की काय आहे तो. मग बाबा म्हणतात काय आहे तुझा संकल्प, तर सीमा म्हणते की मला जे हवंय ना ते यावर्षी मी मिळवून दाखवणारच. बाबा म्हणतात अगं तुला काय हवंय ते तरी सांग, तुझ्या मनात काय आहे ते तरी सांग. सीमा म्हणते हो बाबा ते कळेलच, तसंही आत्ता मकरंदच म्हणालाय ना, मकरंदचं म्हणणं मला पटलंय, उगाच कशाला बडबड करायची, जे हवंय ना ते करायचंय ना ते डायरेक्ट करायचं, असं सगळं इथे चालू आहे बरं का बोलणं. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात बरं ऐका. मग बाबा म्हणतात मी काही तू काय ठरवलंयस? मग आई म्हणतात मी काही संकल्प वगैरे नाही करणार आहे, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आता आई काय सांगतायत बघूया बरं का, कारण स्वीटी या घरची सून आहे, म्हणजे आपण सगळ्यांनीच मान्य केलंय आता ते. बाबा म्हणतात बरोबर आहे, पण कोणीच यांचं लग्न पाहिलेलं नाही आहे असं आता आई पुढे म्हणतायत. आणि मग त्याच्यानंतर सगळ्यांचा चेहरे असे 2 मिनिटासाठी पडतात. मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो आई अगं, मग आईला अडवतात, आई अडवते मकरंदला आणि मग मकरंदला पुढे सांगतात त्या दिवशी सीमाला काही प्रश्न पडले. मग तिला इथे आठवतंय की सीमाने कसं म्हटलं होतं, माझं आणि समीरचं लग्न शेकडो लोकांच्या साक्षीनं थाटामाटात झालं होतं असं ती म्हणते, ते सगळं आठवतंय. मग तुमचं लग्न होताना कोणी पाहिलंय का हा प्रश्न ती पुढे विचारते, आहे कोणी साक्षीदार असं इथे सीमा विचारते. मग आई म्हणतात ते अगदी चुकीचं होतं असं माझं म्हणणं नाहीये, त्या दिवशी मी तिला स्पष्टीकरण दिलं असतं, तिला ते पटलंही असतं, पण मी उत्तर दिलं नाही तिला त्यावेळेला. पण मला इथे पुढे असं सांगायचं आहे की सीमाला जसे प्रश्न पडले तसे बाकीच्यांना सुद्धा इथे प्रश्न पडूच शकतात ना, आणि मला माझ्या मुलाला आणि सुनेला कोणी काही बोल लावलेलं मला नकोय, म्हणजे माझ्या मुलाबद्दल आणि सुनेबद्दल कोणीही वेडंवाकडं बोललेलं मला चालणार नाहीये, त्यामुळे माझ्या मनात असं आहे असं आता आई सांगतात. मला असं वाटतंय की आपण मकरंद आणि स्वीटीचं लग्न इथे करायचं, इथे या घरात अगदी धूमधडाक्यात, असं आता आईने डिक्लेअर केलंय बरं का. आणि स्वीटीच्या डोळ्यात पाणी आले बरं का. मकरंद सुद्धा 2 मिनिटं शॉकून बघतोय. आई म्हणतात क्या बात आहे. आणि मग इकडे सानू ओरडते वा काकाचं लग्न, काकाचं लग्न, काकाचं लग्न असं म्हणून ती नाचायला चालू करते. काकाचं लग्न, काकाचं लग्न, किती गोड नाचत असते. सगळ्यांना ह्या गोष्टीचं कौतुक वाटतं, आनंद वाटतो. स्वीटी उठते आणि मग इकडे बाबांच्या आणि आईच्या पाया पडते, म्हणजे दोघांना इथे नमस्कार करते, दोघांचे आशीर्वाद घेतात. मकरंद सुद्धा उठतो, त्यांच्याजवळ जातो. अशा पद्धतीनं छान एक 31stला एक चांगली बातमी देऊन त्यांनी सेलिब्रेट केलेलं आहे. आता बघूया आपल्याला लग्नाची गडबड गडबड पाहायला मिळणार आहे बरं का. आणि तुम्ही सुद्धा सगळ्यांनी मदत करायला यायचंय बरं का या लग्नाला. तर आता सीमा असं तोंड वाकडं करतेय पण हसतीये. बघूया सीमाच्या मनात अजून काय काय येतंय ते आणि नेमकं काय काय होणार आहे. इंटरेस्टिंग ठरणार आहे बरं का सिरियल. तर इथे बाबा आता आतमध्ये रूममध्ये बसलेत, आई येत आहेत आणि म्हणतायत अहो काय हे, किती वाजले, रात्रीचा 1:30 वाजला, तुम्हाला झोपायचं नाहीये का? तर आई आल्यावर ना बाबांनी काहीतरी वस्तू लपवल्यात बरं का हातात. आता पुढे बघूया बाबा काय सांगतायत. चला झोपूया बरं. मग बाबा म्हणतात तेच म्हणतोय मी, 1:30 वाजला, होतीस कुठे इतका वेळ? आई म्हणतात अहो झाकपाक करायला वेळ लागतो ना, आवरायला सगळं वेळ लागतो, चला तुम्ही झोपायला चला बरं. आणि मग हे काय, तुम्ही मागे काय लपवताय, दाखव ना तुमच्या हातात काय आहे, गजरा आहे ना, पुन्हा गजरा आणला तुम्ही झोपताना पार्टी संपल्यावर. मग हे बघा, तुम्हाला जर का मला गजरा द्यायचा असेल ना तर पार्टीच्या आधी द्या, काय झोपायच्या वेळी गजरा माळायला लावताय तुम्ही मला. मग बाबा ना आईला असं उलटं करतात, झालं का तुझं बोलून, हां हे बघ हे घ्या असं म्हणून ते 5 इकडे ते सागरगोटे आहेत ना ते असे काढून देतात आणि आई म्हणतात अहो हे काय आहे. मग त्याच्यानंतर आता बाबा पुढे सांगतायत हे तुम्ही त्याच्यातले काढलेत, तुमची इच्छा सिद्धीस नेण्यासाठी हे लागणार नाही का शुभाबाई. मग काय म्हणतात म्हणजे अगं स्वीटी आणि मकरंदचं लग्न लावायचं आहे ना तुला, मग तुम्हाला मान्य आहे ना. अगं म्हणजे काय, हे बघ मकरंद आणि स्वीटीच्या नात्याला कुणीही उगाचच प्रश्न काढायला नको आहेत असं म्हणून सांगतात बरं का बाबा इथे. तू घेतलेला निर्णय योग्यच आहे असं आईला सांगतात. पण आता मुलाचं लग्न करायचं ते पण थाटामाटात करायचं, खर्च तर होणारच आहे ना, तर त्यासाठी हे घे असं म्हणून बघतायत. मग त्याच्यानंतर होईल ना हो सगळं नीट, अगं न व्हायला काय झालं, आपल्याकडे पुंजी आहे ना असं म्हणून ते 40 लाखाचे ते दाखवतायत, ते त्यातले थोडे काढायचे आणि असं सांगतायत. आणि मग त्याच्यानंतर 40 लाखातले हे 5 लाख तुझे शुभाबाई आता तुमचे, तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही करा असं म्हणून ते त्यांच्या हातात देतात ते 5 लाख रुपये, म्हणजे 5 सागरगोटे. दोघांनी मिळून जे काही नातं सावरायचे किंवा पुढं जे काही न्यायचे त्याच्यासाठी आता हे मदत करतायत, कारण आता मकरंदचं लग्न करायचं आहे. तर बाबांनी आता आईच्या हातामध्ये पैसे दिलेले आहेत, लावा थाटामाटात लेकाचं लग्न असं आता आईला सांगितलेलं आहे. आणि छान वाटतंय, आपल्यातली पुंजी त्यांनी ते आता खर्च केले 40 लाखामधली, शिल्लक राहू दे त्यांच्यासाठी थोडे, बघू पुढे काय काय होणार आहे. तर आता इथे सकाळ उजाडली आहे बरं का, दुसरा दिवस उजाडलाय आणि दुसरा दिवस उजाडल्यानंतर इथे आता काय होणार आहे बघा. आई बाबा छान तयार झालेत आणि नमस्कार, आमच्या इथे श्री कृपे करून आमचा म्हणजेच यशवंत आणि शुभांगी किल्लेदार यांचा कनिष्ठ सुपुत्र मकरंद किल्लेदार याचा विवाह श्री गोवर्धनदास व सौ मीराताई चौधरी यांची सुकन्या ची सौका स्वीटी उर्फ सुहानी यांच्याशी करण्याचे योजले आहे. स्थळ Sarthak bungalow, Adharwad colony, Adharwad bungalow scheme. तेव्हा आपण अगत्याने येण्याचे करावे. आपली वसी आपला सदिच्छा हाच आमचा आहेर असं म्हणून दोघे इथे छान व्हिडिओ करतात. आणि मग समीर म्हणतो हा बरोबर बरोबर. आणि मग बाबा म्हणतात बघू रे छान झालंय का, कसा झालाय बघू. मग समीर म्हणतो फॅन्टॅस्टिक, चांगला झालाय. आणि मग दोघं जण इथे व्हिडिओ बघत बघत येतात, अहो चांगलं आहे, हे काय आहे लग्नाच्या दिवशी करायचं ना शूटिंग, आधीपासूनच काय करायचं असेल ते आई विचारतात. आणि मग समीर म्हणतो माझा मित्र आहे आशिष, वेडिंग प्लॅनर आहे तो, त्याने सांगितलं की आजकाल हे असं चालतं, म्हणजे असं प्रत्येक व्हिडिओ इन्व्हिटेशन पाठवायचं, ह्याला फार डिमांड आहे आजकाल. आणि हे तर काहीच नाही बाबा, प्रत्येक ना खूप व्हिडिओ करायचे आहेत आपल्याला अजून. आणि सीमाचं तोंड बघा कसं पडलेलं आहे. आणि मग बाबा म्हणतात हो ते कशाला, तर समीर म्हणतो अहो प्री वेडिंग असतं, लग्नाच्या आधीचे गमती जमती असतात, त्याचे सगळ्याचे व्हिडिओ शूट करायचे असतात.
चला. मग आई म्हणतात मग इकडे कसली मजा येईल असं समीर म्हणतो आणि सीमा बघा कशी बघते. आणि मग बाबा पण हो म्हणतात. आणि मग आई म्हणते हे बघा म्हणजे लग्नाची तयारी सोडून तुम्ही आता शूटिंग करत बसणार आहे का, व्हिडिओ शूटिंग वगैरे. मग बाबा असं म्हटल्यानंतर समीर म्हणतो आई होईल का सगळं, मक्याचं लग्न आहे, आपण पण एन्जॉय करूया ना, जरा मजा करूया. म्हणजे लग्न म्हणजे मजा वाटते बरं का याला. अरे सगळं नीट व्हायला पाहिजे, आपल्या घरातलं शेवटचं कार्य आहे, यानंतर डायरेक्ट सानूचं लग्न असं म्हटल्यानंतर समीर 2 मिनटं शॉक होतो आणि त्याच्याकडे बघायला लागतो. बाबा म्हणतात अगं ए अजून त्याला खूप वेळ आहे, हे बघ जरा जरा टेन्शन घेऊ नको, नाहीतर काय समीरच्या लग्नात घरातलं पहिलंच कार्य म्हणून टेन्शन घेतलंस, मिठूच्या लग्नात आपली मुलगी सासरी जायची म्हणून टेन्शन घेतलं, आणि आता काय तर शेवटचं लग्न आहे म्हणून टेन्शन घेतलंय. अगं जरा निवांत कर, जरा एन्जॉय घे, टेन्शन घेऊ नकोस एवढं, होईल की जरा मुलांच्या मनासारखं. काय रे आता तुम्ही पण मुलांना सामील, आता बघायलाच नको असं म्हणून मग पुढे आई ते मजा म्हणजे लिस्ट करायला लागतात बरं का, काही राहिलं नाही आहे. तर सीमा इकडनं उठून आतमध्ये जाते, तर स्वीटी इकडे चहा गाळतीये बरं का. आणि आता सीमा बघती आणि विचारते स्वीटी काय करतेस तू, हा एवढा चहा वगैरे आता इथं विचारते बरं का सीमा स्वीटीला. मग स्वीटी म्हणते हा सबके लिए. तर सीमा पुढे म्हणते की एवढा चहा कुणासाठी? मग आता स्वीटीने सांगितले सबके लिए. मग सीमा म्हणते अगं आधी विचारायचं ना, या घरात सगळे चहा घेत नाहीत. मग तिकडे स्वीटी म्हणते लेकिन मैंने तो देखा है सब लोग चाय पीते हैं. मग त्याच्यात आई म्हणतात, सीमा म्हणते की हो पण मी नाही घेत, मला ग्रीन टी लागतो. मग आता समीर येतोय, वा क्या बात आहे चहा घ्यायला असं म्हणतोय. आणि मग आता समीर चहा पिणार आणि त्याच्यानंतर सीमा म्हणते समीर बंद केलायस ना चहा सकाळचा, विसरलास तू? आणि मग समीर म्हणतो काय कधीपासून? आजपासून असं म्हणून आता सीमा सांगते बरं का समीरला. आणि मग त्याच्यानंतर समीर तो नवीन वर्षाचा संकल्प केलायस ना तू. मग समीर चहा पिणार, हातात धरलेला कप आहे ना तो असा खाली ठेवतो आणि मला नकोच आहे चहा, मी आपलं बाहेर कोणाला चहा हवाय का वगैरे असं विचारायला आलो होतो आणि ते कप ठेवतो. आणि मग सीमाला स्वीटीला अशी हळूच ना खूण करतो, तर स्वीटी ते हसायला लागते बरं का. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते तुझ्या माहितीसाठी सांगते, बाबांना चहात साखर लागत नाही, तू साखर घातली असेल चहात हो ना? तर ती म्हणते की हो. तर आई चहा गार ढोंड पितात, त्यामुळे त्यांना आता चहा देऊन काय देऊन उपयोग नाही. मग त्याच्यानंतर मुझे पता नहीं नहीं था ये सब असं म्हणून ते स्वीटी सांगते. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते म्हणूनच म्हटलं आत्ता आली आहेस ना घरात तर आधी सगळं विचारून घे, आल्या आल्या लगेच हे घर ना ताब्यात घ्यायचा प्रयत्न करू नकोस, कळलं असं म्हणून आता सीमा सांगते. आणि तेवढ्यात ना आई इथे आतमध्ये येतात आणि सीमा असं म्हणून हाक मारतायत. आता उद्याच्या भागात सीमा स्वीटी दोघी आईंना काय उत्तर देणार, तुम्हाला काय वाटतं ते सांगा बरं का. इथेच त्यांनी आजचा हा स्पेशल भाग असा संपवला, इंटरेस्टिंग असा. आणि उद्याच्या भागामध्ये सगळे आता आईस्क्रीम खायला जाणार आहेत. तर सीमा इथे घरातच थांबते आणि घराचे पेपर्स मिळवायलाच हवेत असं म्हणून ती इथे कपाटाजवळ जाते, लॉकरमधनं असे पेपर्स काढणार असते, लॉकर उघडत असते ती तोपर्यंत इकडे प्रेक्षकांनो आईंनी सीमाला बघितले आणि त्या सीमाला हाक मारतायत. सीमा नेमकं काय होणार जाणून घेऊया, त्याच्यासाठी सबस्क्राईब करा.